नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा खूप असा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे की खूप साऱ्या ताईंच्या दादांच्या अशा कमेंट होते की दादा रियूज कन्टेन्ट म्हणजे काय असतं आणि रियूज कन्टेन्ट कशामुळे येतो आणि आपण काय केल्याच्या नंतर आपल्याला रियूज कन्टेन्ट येणार नाही याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या आणि रियूज कन्टेन्ट जर आलं तर काय करावं लागेल, तर त्याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. त्या अगोदर तुम्ही माझ्या या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आवड विठ्ठलाची, कृपावंत वारकरी आणि आवड शेतकऱ्याची हे तीन माझे यूट्यूब चॅनल मोनिटाईज झालेले आहेत. या 2-2.5 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. चला करूया व्हिडिओला सुरुवात. रियूज कन्टेन्ट म्हणजे काय मित्रांनो? रियूज कन्टेन्ट म्हणजे काय, त्याच्या नावामध्ये सर्व काही लपलेलं आहे. रियूज म्हणजे परत यूज केलेला व्हिडिओ, कोणाचा व्हिडिओ असू द्या. जर मित्रांनो आपण एखाद्या व्यक्तीचा व्हिडिओ जर डायरेक्ट डाउनलोड करून टाकला, त्याची परमिशन असेल तरी पण आपण त्याचा व्हिडिओ टाकला तरी पण आपल्याला रियूज कन्टेन्ट हा प्रॉब्लेम येत असतो. रियूज कन्टेन्ट हा प्रॉब्लेम खूप अवघड प्रॉब्लेम आहे आणि हा प्रॉब्लेम आल्याच्यानंतर मित्रांनो आपलं चॅनल पण जर चॅनल मॉनिटाईज झालेलं असेल आणि चॅनल पण डिमॉनिटाईज होऊ शकतं. चॅनल डिमॉनिटाईज झाल्याच्यानंतर आपल्याला कमीत कमी 90 दिवसापर्यंत वाट बघावी लागते. त्याच्यामुळे रियूज कन्टेन्ट आपल्याला काय करायचं मित्रांनो, कोणाचाही कंटेंट कोणाचाही व्हिडिओ आपल्याला घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करायचा नाही. म्हणजे फक्त कसं स्वतःचे आणि स्वतःचेच व्हिडिओ आपण यूट्यूबवरती अपलोड करू शकतो. हां, एखादा व्हिडिओ जर समजा आपण घेतला, त्याच्यावरती जर आपल्याला व्हॉइस ओव्हर करून आपण जर एडिटिंग वगैरे व्यवस्थित केली तर त्या व्हिडिओवरती तुम्हाला रियूज कन्टेन्ट येणार नाही मित्रांनो. जर तुम्ही जर डायरेक्टच्या डायरेक्ट जर व्हिडिओ घेतला आणि डायरेक्ट जर आपल्या चॅनलवरती अपलोड केला तर तुम्हाला 100% रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम येणार आणि एकदा रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम आल्याच्यानंतर 3 महिने तुमचं चॅनल डिमॉनिटाईज होणार. खूप जेवढे तुम्ही स्वतःचे व्हिडिओ बनवसाल तेवढे तुमच्यासाठी चांगलं आहे. आणि रियूज कन्टेन्ट काय आहे मित्रांनो, दुसऱ्याचे व्हिडिओ टाकल्यामुळे एक येतो किंवा मग तुम्ही एखादा व्हिडिओ समजा एखादा फंक्शन वगैरे चालू आहे, एखादा प्रोग्राम चालू आहे, तिथला व्हिडिओ तुम्ही डायरेक्ट शूट केला, त्यामध्ये कॉपीराईट वगैरे म्युझिक वगैरे असतील, त्याच्यामुळे पण आपल्याला रियूज कन्टेन्ट येऊ शकतो. त्याच्यामुळे कोणाचाही व्हिडिओ आपण कधीही डायरेक्ट असा समजा डाउनलोड केला आणि डाउनलोड करून आपल्या डायरेक्ट चॅनलवरती अपलोड केला तर आपल्याला 100% रियूज कन्टेन्ट येणार आहे. रियूज कन्टेन्ट याचा अर्थ दुसऱ्या व्यक्तीने वापरलेला व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ आपण परत आपल्या चॅनलवरती वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम येत असतो. दुसऱ्याचा व्हिडिओ घेऊन जर आपण त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे एडिटिंग वगैरे केली, कट कट करून आणि त्याच्यावरती जर आपला व्हॉइस ओव्हर केला म्हणजे आवाज वगैरे जोडला तर आपल्या रियूज कन्टेंट येण्याची खूप कमी शक्यता असते, खूपच म्हणजे खूपच कमी. पण जर तुम्ही जर डायरेक्ट दुसऱ्याचा व्हिडिओ घेऊन जर डाउनलोड करून जर डायरेक्ट चॅनलवर टाकत असाल तर तुम्हाला 100% रियूज कन्टेंट येणार. खूप सारे ताई दादा असे आहेत की ते काय करतात, डायरेक्ट MP3 song असतील, डायरेक्ट काय करतात MP3 सॉन्गचा अल्बम डायरेक्ट डाउनलोड करतात आणि डाउनलोड करून आपल्या चॅनलवरती तशाला तसे अपलोड करतात सेम टू सेम. तर 100% मित्रांनो तुम्हाला ते रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम येणार आहे. दुसऱ्याचे व्हिडिओ आपल्याला कधीही डाउनलोड करून टाकायचे नाही. जे करत असतील मित्रांनो त्यांचं चॅनल अजिबात मॉनिटाईज होणार नाही, त्यांचं चॅनल रियूज कन्टेंट प्रॉब्लेम येणार. जेव्हा ते चॅनलवरती 4000 तास आणि 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करतील आणि जेव्हा अप्लायसाठी जेव्हा मोनिटायझेशनसाठी अप्लाय करतील तेव्हा त्यांच्या चॅनलवरती रियूज कन्टेन्ट असा प्रॉब्लेम येणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की आपल्या चॅनलवरती रियूज कन्टेन्ट येऊ नये, त्याच्यामुळे आपण अगोदरच काय करायचं आहे, जेव्हा आपलं चॅनल 4000 तास कंप्लीट वगैरे होतील, 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण चॅनल वगैरे आपलं चेक करायचं आहे की आपण कोणाचा व्हिडिओ यूज केलेला आहे का, कोणाचा यूज म्हणजे पूर्ण चॅनल चेकिंग करून घ्यायचं की आपण काही चुकीचे व्हिडिओ टाकलेले आहेत का, कोणाचं डाउनलोड करून व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे का. पूर्ण चेक झाल्याच्यानंतर जर तुम्ही व्हिडिओ एखादा चुकीन डाउनलोड करून वगैरे टाकलेला असेल तर तो व्हिडिओ तुम्ही डिलीट करून टाका. जर तुम्ही एखादा चुकून व्हिडिओ समजा टाकला असेल डाउनलोड करून तर तो व्हिडिओ काय करा, तुम्ही डिलीट करा आणि त्याच्यानंतर मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करा. अगोदरच अप्लाय करू नका. जर अप्लाय करसाल तर तुमचं चॅनल मॉनिटाईज होणार नाही, तुमच्या चॅनलला रियूज कन्टेन्ट असा प्रॉब्लेम येईल. आता रियूज कन्टेन्ट प्रॉब्लेम आल्याच्यानंतर आता काय करायचं, रियूज कन्टेन्ट जर प्रॉब्लेम आपल्याला आला तर आपल्याला 21 दिवसाच्या आतमध्ये काय करावं लागतं, एक अपीलचा व्हिडिओ बनवून यूट्यूबला पाठवावा लागतो, म्हणजे यूट्यूबशी संवाद साधावा लागतो अपील, की आपलं जर खरंच ओरिजिनल कंटेंट असेल आणि यूट्यूबकडून जर चुकीमुळे, यूट्यूबच्या चुकीमुळे जर आपल्याला रियूज कन्टेन्ट आला असेल आणि ते जर सत्य असेल तरच आपण अपील व्हिडिओ करायचा, आणि ते जर सत्य नसेल तर आपण उगीचच अपील व्हिडिओ करायचा नाही. अपील व्हिडिओ आपण जर केला आणि परत जर रिजेक्ट आलं तर परत 90 दिवस आपलं चॅनल डिमोनिटाईजच राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर खरंच वाटत असेल की आपलं ओरिजिनल कंटेंट आहे आणि तरीसुद्धा मला यूट्यूबने रियूज कन्टेन्ट का दिलं, तर आपण काय करू शकतो मित्रांनो, अपील व्हिडिओ करू शकतो 21 दिवसाच्या आतमध्ये. आणि जर आपण दुसऱ्याचं कंटेंट जर वापरलेलं असेल तर अपील व्हिडिओ देऊन पण काही फायदा नाही, तुम्हाला रियूज कन्टेन्ट हे राहणारच. त्याच्यानंतर रियूज कन्टेन्ट हे तुम्हाला काय होणार, 90 दिवसाचा चान्स देणार. रियूज कन्टेन्ट 90 दिवस म्हणजे 3 महिन्याचा तुम्हाला चान्स देणार. तर 3 महिन्याच्या आत आपल्याला काय करायचं आहे, जे जे रियूज कंटेंटचे व्हिडिओ आहेत ते पूर्ण डिलीट करायचे आहेत, म्हणजे दुसऱ्याचे आपण डाउनलोड करून टाकलेले आहेत. आणि ते डिलीट केल्याच्या नंतर मित्रांनो आपला त्या 90 दिवसामध्ये कंप्लीट वॉच टाईम पण भरायला हवा, नाहीतर ते व्हिडिओ आपण डिलीट केले आणि आपला वॉच टाईम कमी झाला तर नंतर चॅनल पण मोनिटाईज होणार नाही आपलं. तर काय करायचं आहे आपल्याला, ते वॉच टाईम पूर्ण करून घ्यायचा आहे राहिलेला. जर एखाद्या डाउनलोड केलेल्या व्हिडिओमुळे आपल्याला जास्त व्ह्यूज आलेले असतील आणि त्या व्ह्यूजमुळे जर आपला वॉच टाईम पूर्ण झालेला असेल आणि आपल्याला जर ते व्हिडिओ जर डिलीट करायचा काम पडत असेल तर नक्कीच मग काय होईल, आपलं चॅनल मोनिटाईज होणार नाही, कारण की आपला वॉच टाईम कमी राहणार, बरोबर करायचं. त्याच्यामुळे वॉच टाईम कंप्लीट करून घ्यायचा आणि जे आपले रियूजचे आपण खरंच जर रियूजचे व्हिडिओ वापरलेले असतील ते व्हिडिओ काय करायचं आपल्याला डिलीट करायचं आहे आणि 90 दिवसाच्या नंतर आपल्याला परत काय करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आताच सांगतो सुरुवातीलाच की कोणाचंही स्वतःचेच व्हिडिओ तयार करा मित्रांनो, दुसऱ्याचे कॉपी करू नका. आणि दुसऱ्याचे व्हिडिओ कॉपी करून टाकलेले काय जास्त दिवस पण चालत नसतात. की असं नाही की रियूज कन्टेन्ट तुम्ही समजा तुम्हाला ती अप्लाय केलं आणि रियूज कन्टेन्ट अप्लाय केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आणि नंतर तुम्हाला की रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम येणार नाही. चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतरसुद्धा रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम येऊ शकतो. जर आपण चॅनल मॉनिटाईज झालं आणि त्याच्यानंतर जर एखादा व्हिडिओ डाउनलोड करून टाकला त्याच्यानंतर पण रियूज कंटेंटचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
त्यामुळे मित्रांनो, ही काळजी घेणे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर खरंच माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कोणाचेही, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, कोणाचेही व्हिडिओ डाउनलोड करून टाकू नका. स्वतःचं कंटेंट स्वतःच बनवा. जेवढे तुम्ही स्वतःवर काम करसाल तेवढे तुम्ही सक्सेस होसाल मित्रांनो. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.